मी ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर आज इथे कोल्हापूर उच्च न्यायालयासमोर गेल्या ऑलमोस्ट वर्षभरापासून ज्या सुनावण्या सुरू होत्या उच्च न्यायालयात, आधी mumbai आणि मग इथे, पानसरे खून खटल्यामधले दोन आरोपी जे साधारण दोन हजार अठरापासून आत होते, म्हणजे साडेसहा वर्ष, आणि इतका दीर्घकाळ ते आत असताना सुद्धा सत्र न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळलेले शरद कळसकर आणि अमोल काळे अशी त्या दोघांची नावं आहेत. तर त्यांचा जामीन आज उच्च न्यायालयाने मंजूर केला. त्याच्यासोबत doctor Tawde, doctor Virendra Tawde, E N T surgeon, जे या केसमधले अजून एक आरोपी होते, ज्यांचा बेल दोन हजार अठरामध्ये सत्र न्यायालयाने म्हणजे कोल्हापूरच्या कोर्टाने दिलेला, हायकोर्टाने तो बेल रिजेक्ट करण्यास एका अर्थी नकार दिलेला, आणि असं असताना सत्र न्यायालयाने पुन्हा गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये तो बेल ना परत रद्द केला, म्हणजे जी खरी एक चुकीची ऑर्डर होती असं आमचं हायकोर्टात सबमिशन होतं. तर आज तो बेल जो रद्द झाला आणि वर्षभर डॉक्टर तावडे जे आत आहेत त्याच्याविरुद्ध आम्ही उच्च न्यायालयात आलेलो, तर आमचं म्हणणं ग्राह्य धरत आज त्यांचाही बेल उच्च न्यायालयाने मंजूर केलेला आहे. म्हणजे एका अर्थी पानसरे खून खटल्यामधले सगळे जे अटक झालेले आरोपी होते ते आता बाहेर येतील, हे शेवटचे तीन राहिलेले, ही एक खूप चांगली गोष्ट आहे असं मी मानतो.